नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे हरियाणा राज्यातील झझर जिल्ह्यातील रोड आवाज गावाची आणि वर्ष आहे 2025. गावातील एक शेतकरी रोजप्रमाणे सकाळी आपल्या म्हशी घेऊन शेताकडे निघाला होता. रस्ता तसाच नेहमीचा, पण त्याच मार्गावर एक तलाव लागतो. त्या तलावाजवळ पोहोचताच त्याचं लक्ष पाण्यावर तरंगणाऱ्या एका विचित्र गोष्टीकडे गेलं. सुरुवातीला त्याला वाटलं एखादं प्राणी मरण पावलं असावं. पण जसं जसं तो जवळ गेला, तसतसा त्याचा चेहरा थिजत गेला. पाण्यात एक महिलेचा मृतदेह तरंगत होता. क्षणाचाही विलंब न करता त्याने तिथेच ओरडून इतर गावकऱ्यांना बोलावलं आणि धावत पोलीस स्टेशनकडे निघाला. पोलीस काही वेळात घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गर्दी मागे हटवली आणि मृतदेह बाहेर काढला. एक नजर टाकताच समजलं की ही कोणतीही साधी दुर्घटना नव्हे, तर ही एक निर्घृण हत्या आहे. महिलेच्या गळ्यावर स्पष्ट बोटांचे खुणा दिसत होत्या, म्हणजेच गळा दाबून तिला ठार मारण्यात आलं होतं. तपासाला सुरुवात झाली. पोलिसांनी तलावाच्या आजूबाजूचा परिसर बारकाईने पाहिला, छायाचित्र काढली, पुरावे गोळा केले आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला. दुसऱ्या दिवशी आलेल्या रिपोर्टमध्येही हत्या गळा दाबून केल्याचं स्पष्ट झालं. पण आता एक नवा प्रश्न उभा राहिला, ही महिला नक्की कोण आहे? मृतदेहाजवळ कुठलाही ओळखीचा पुरावा, कागदपत्र, दागिने किंवा फोन मिळाला नव्हता. त्यामुळे पोलिसांनी तिचे फोटो जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना पाठवले. तसेच ऑनलाईन डेटाबेसमध्येही अपलोड केले. 4 मे रोजी रात्री पोलिसांनी एका गुप्तचॅट ग्रुपमध्ये तिचा फोटो शेअर केला, सोबत अशी विनंती केली की जर कोणी या महिलेला ओळखत असेल तर कृपया पोलिसांशी संपर्क साधावा. 5 मेच्या सकाळी एक कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यांनी सांगितलं की फोटोमध्ये दिसणारी महिला म्हणजे रेखा, जी 4 मेच्या सकाळी झाडली प्लॉटमध्ये कामावर जाण्यासाठी घरातून निघाली होती. पण त्या दिवसानंतर ती परतलीच नाही. सुरुवातीला घरच्यांना वाटलं की कदाचित ती माहेरी करोदा गावात गेली असेल. पण जेव्हा तिथे फोन करून विचारणा केली, तेव्हा समजलं की ती तिथेही पोहोचलेली नव्हती. रेखाचा फोनदेखील सतत स्विच ऑफ येत होता. आसपासच्या परिसरात शोधाशोध केली, पण कुठलाच ठावठिकाणा लागला नाही. आणि मग अचानक त्यांच्यापर्यंत पोलिसांनी शेअर केलेला फोटो पोहोचला आणि त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली, ही रेखाच तर नाही ना? ते थेट पोलिसांकडे गेले, माहिती दिली आणि रुग्णालयात नेण्यात आले, जिथे मृतदेह पाहून ओळख पटली, हो, ती रेखाच होती. हे आता स्पष्ट झालं की तलावात सापडलेला मृतदेह रेखाचाच आहे आणि तिचा मृत्यू हा अपघात नव्हे, तर पूर्वनियोजित हत्या होती. पोलिसांनी तपासाला वेग दिला. त्याच दरम्यान रेखाच्या दिराने एक महत्त्वाची माहिती पोलिसांना दिली. त्याने सांगितलं की गेल्या काही महिन्यांपासून त्याला एक पांढऱ्या रंगाची कार सतत रेखासोबत दिसायची. अनेकदा त्याने पाहिलं होतं की रेखा झाडली प्लांटला जाताना त्या कारमध्ये बसलेली असायची.
त्या कारमध्ये अजून काही लोकही असायचे, पण त्याने ही गोष्ट तेव्हा फारसं गांभीर्यानं घेतली नव्हती. त्याला वाटायचं, फॅक्टरीतील कर्मचारीच एकत्र जात असतील. पण आता जेव्हा रेखा हत्या करून फेकून देण्यात आली, तेव्हा त्याला त्या कारबद्दल संशय आला. त्याने पोलिसांना त्या कारचा नंबर दिला. पोलिसांनी रेखाच्या मृत्यू प्रकरणाचा तपास जसजसा पुढे नेला, तसतसं एक महत्त्वाचा धागा त्यांच्या हाती लागला आणि तिथूनच या प्रकरणाला एक नवं वळण मिळालं. ज्या पांढऱ्या रंगाच्या कारचा उल्लेख रेखाच्या दिरानं केला होता, तिची माहिती पोलिसांनी तातडीने आरटीओमार्फत मागवली. तपासणीअंती समोर आलं की ही कार मंजीत नावाच्या तरुणाच्या नावावर आहे, जो झज्जर जिल्ह्यातील बहुगावात राहतो. हे नाव आणि गावाचं नातं लक्षात येताच पोलिसांचा संशय अधिकच बळावला, कारण रेखासुद्धा बहुगावातच राहत होती. म्हणजेच मंजीत आणि रेखा यांची ओळख असण्याची शक्यता फारच जास्त होती. पोलिसांचं एक पथक तात्काळ मंजीतच्या घरी पोहोचलं, पण तिथं कळालं की तो काही दिवसांपासून घरीच नाही. जेव्हा कुटुंबियांना विचारणा करण्यात आली, तेव्हा त्यांनी थेट उत्तर न देता गोलमाल उत्तरं दिली. कुणीच त्याच्या नेमक्या ठिकाणाबद्दल काही सांगायला तयार नव्हतं. पोलिसांना आता हे केवळ एका महिलेच्या मृत्यूचं प्रकरण वाटेनासं झालं होतं. हे प्रकरण खोलवर काहीतरी लपवण्याचं होतं. त्यामुळे पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकायला सुरुवात केली. 5 दिवसांच्या शोधमोहिमेअंती मे 10 रोजी मंजीतला अखेर अटक करण्यात आली. त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलं आणि न्यायालयाकडून एक दिवसांचा पोलीस रिमांड मिळवण्यात आला. आता पोलिसांना आशा होती की या चौकशीतून काहीतरी महत्त्वाचं सत्य समोर येईल, कारण रेखा बेपत्ता झाल्याच्या वेळपासून मंजीत गायब होता आणि अनेक धागेदोरे थेट त्याच्यावर येऊन थांबत होते. चौकशी दरम्यान मंजीतच्या आयुष्यातील काही गोष्टी समोर आल्या. तो बहुगावचा रहिवासी होता. त्याचे वडील रामपाल यांचा मृत्यू 2021 मध्ये एका रस्ते अपघातात झाला होता. त्यानंतर घराची जबाबदारी मंजीतवर आली. त्याच्या घरी आता फक्त त्याची आई आणि लहान भाऊ राहत होते. आई सतत आजारी, तर भाऊ नुकताच 12वी उत्तीर्ण झाला होता. सध्या तो कुठलंच काम करत नव्हता. घराचा सारा खर्च वडिलांच्या अपघातानंतर मिळालेल्या विम्याच्या पैशातून चालत होता. थोडीफार मदत नातेवाईकांकडूनही मिळायची. आईला दवाखान्यात ने आण करण्यासाठी मंजीतच्या मामानं त्याला एक कार दिली होती. हीच कार तो वापरत असे, केवळ गरजेसाठी नाही, तर मित्रांसोबत फिरायला, मौजमजेसाठीही वापरली जात होती. मंजीतच्या घरापासून काहीच अंतरावर रेखा आपल्या पती रवी आणि दोन मुलांसोबत राहत होती. मूळची करोदा गावातील रेखा सुमारे 8 वर्षांपूर्वी बहुगावात रवीशी लग्न करून आली होती.
पण रवी दारू पिणारा आणि काम न करणारा होता. त्यामुळे घराचा गाडा चालवण्यासाठी रेखाने स्वतःच झाडली प्लांटमध्ये नोकरी करायला सुरुवात केली होती. सकाळी लवकर उठून ती कामावर जायची, बहुगावातून बस पकडून झाडली प्लांटला जायचं, अशी तिची दररोजची दिनचर्या होती. याच काळात सुमारे 2 वर्षांपूर्वी तिची ओळख शेजारी राहणाऱ्या मंजीतशी झाली. सुरुवातीला केवळ तोंडोळख होती, रस्त्यात भेटलं की नमस्ते एवढंच. पण हळूहळू दोघं जवळ येऊ लागले. कधी वाटेमध्ये थांबून बोलणं, तर कधी मंजीतचा मदतीचा हात, यामुळे दोघांमध्ये एक वेगळी जवळीक निर्माण झाली. मंजीतला आता रेखाला रोज सकाळी कामावर जाताना पाहण्याची सवयच झाली होती. अनेकदा असं व्हायचं की रेखा वेळेआधी घरून निघू शकत नसे आणि तिला बस चुकण्याची घाई होत असे. एक दिवस तिला तसंच बससाठी धावताना पाहून मंजीतने तिला विचारलं, हवंय का लिफ्ट? प्लांटच्या दिशेनेच जातोय मी. सुरुवातीला रेखा थोडी गोंधळली, पण वेळ वाचावा म्हणून ती त्याच्या कारमध्ये बसली. हे एकदा झालं, मग दुसऱ्या दिवशी पुन्हा, आणि हळूहळू ही लिफ्ट एक सवयच बनून गेली. आता मंजीत रोज तिला सोडून द्यायला यायचा आणि या प्रवासात दोघांचं बोलणंही वाढू लागलं. हळूहळू त्यांच्यात एक वेगळीच जवळीक निर्माण झाली. सुरुवातीची तोंडोळख आता मैत्रीत आणि मैत्री हळूहळू अनोख्या नात्यात बदलू लागली. मंजीत रेखाला समजून घ्यायचा, तिच्या अडचणींना प्रतिसाद द्यायचा आणि रेखालाही त्या नात्यात काहीतरी आधार वाटायला लागला. पण ज्या नात्याची सुरुवात एका साध्या लिफ्टने झाली होती, ती नंतर रेखाच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक ठरली. 4 मेच्या सकाळी मंजीत आणि रेखा रोजप्रमाणे झाडली प्लांटसाठी कारने निघाले होते. वाटेत रेखा आपल्या मोबाईलवर कोणाशी तरी चॅट करत होती. सहज नजर टाकताना मंजीतची नजर त्या चॅटवर गेली आणि तिथे तो एक दुसरा तरुण असल्याचं त्याला दिसलं. तो संतापला. काही न बोलता त्याने रेखाचा फोन हिसकावून घेतला आणि रागाच्या भरात तो फोन जमिनीवर आपटून फोडून टाकला. रेखाही चिडली होती. तिने त्या क्षणी थेट मंजीतच्या कानशिलात मारलं. हे मंजीतला सहन झालं नाही. त्याचा राग आभाळाला भिडला. तिला निःशब्द करण्यासाठी संतापाच्या भरात त्याने रेखाच्या ओढणीने तिचा गळा दाबला आणि काही क्षणातच रेखाचा श्वास थांबला. कारमध्येच रेखाचा मृत्यू झाला होता. तो क्षण मंजीतसाठी धक्का होता. घाबरलेला मंजीत काही वेळ कारमध्येच थांबला. काय करावं, कुठे जावं, काहीच सुचत नव्हतं. मग त्याने निर्णय घेतला. तो झझर जिल्ह्यातील रोड आवाज गावातल्या जोहड तलाव जवळ गेला आणि रेखाचा मृतदेह तिथे टाकून पळून गेला. त्याने गाडी तिथेच सोडली आणि थेट राजस्थानमध्ये लपायला निघून गेला. पण कितीही लपण्याचा प्रयत्न केला तरी सत्य लपलं नाही. जेव्हा मंजीत पोलिसांच्या ताब्यात आला, तेव्हा तपासादरम्यान त्याने अखेर सर्व काही कबूल केलं.
त्याच्या कबुलीवरून पोलिसांनी त्या पांढऱ्या रंगाची कार जप्त केली आणि रेखाचा तुटलेला मोबाईल फोन देखील घटनास्थळाजवळून मिळवला. या सगळ्या पुराव्यांवरून हे सिद्ध झालं की रेखाची हत्या त्या कारमध्येच झाली होती आणि मोबाईल फोडल्यामागेही मंजीतचाच हात होता. चौकशी पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी मंजीतला न्यायालयात हजर केलं. कोर्टाने त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे आणि सध्या तो तुरुंगात आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चार्जशीट तयार केली असून केस आता न्यायप्रक्रियेच्या टप्प्यावर आहे. रेखाच्या कुटुंबियांची आता एकच इच्छा आहे, तिला न्याय मिळावा आणि मंजीतला आपल्या कृत्याची योग्य शिक्षा मिळावी. आणखी अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.